नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. दिव्याची आवस जवळ आली आहे आणि दिव्याच्या आवसेला आपल्याकडे दिवे करून दिव्याचाच नैवेद्य दाखवायची अशी छान पद्धत आहे. छान सुबक असे सुंदर दिवे करायचे आणि ते खायचे असतात, त्याच्यामुळे त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि मग ते खायचे. तर याच्या आधी दिव्याचे पारंपरिक जो दिव्याचा व्हिडिओ आहे, कणकेत गूळ घालून आपण जे दिवे करतो, तर त्याचा मी व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे. आज मी करणार आहे पण ग्लुटेन फ्री दिवे. तर त्याच्यासाठी आपण आधी सारण करून घेऊया. मी अगदी थोडंसं तूप घातलं याच्यामध्ये, याच्यात घालूया अगदी थोडीशी खसखस, कारण मी अगदी थोडं सारण करणार आहे, माझ्याकडे थोडंसं सारण आहे आधीचं. खसखस थोडीशी परतून झाली की लगेच आपण याच्यामध्ये खोबरं घालणार आहे. खसखस परतायला जास्त वेळ लागत नाही, लगेच लाल होते. तर ओलं खोबरं घेतलेलं आहे मी, थोडंसं एक अर्ध मिनिट फक्त परतून घेते, म्हणजे मग सारण लवकर होतं. आणि मग याच्यामध्ये गूळ मिसळणार आहे. साधारण खोबऱ्या एवढा गूळ घेतला की ती बरोबर गोडीचं सारण तयार होतं, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ह्याच्यामध्ये घालतीये गूळ. अगदी थोडंसं सारण आहे, त्याच्यामुळे अगदी 2 मिनिटात हे सारण तयार होईल. याच्यामध्ये तुम्ही दुधाची पावडर वगैरे असेल तर घालू शकता. दुधाची पावडर घातली ना की मग काय होतं, सारण लवकर होतं, मिळून येतं लवकर. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याला पाणी सुटत नाही. आपण जेव्हा हे सारण करंज्यात किंवा मोदकात भरतो तर त्याला पाणी सुटत नाही. ही एक छान टीप आहे. आणि तुमच्याकडे जर दुधाची पावडर नसेल तर मग थोडीशी तांदळाची पिठी घालायची, म्हणजे पण मग त्या सारणाला पाणी सुटत नाही. तर माझ्याकडे आज दुधाची पावडर नाही आहे, मी पण थोडीशी पिठी घालणार आहे याच्यामध्ये, अगदी थोडीशी घालतीये. तर हे आपलं सारण तयार झालेलं आहे. घट्ट झालं की हे, सॉरी, गार झालं की हे अजून घट्ट होतं. माझ्याकडे हे थोडं आधीचं सारण आहे, तर ते पण मी आता याच्यामध्ये मिसळते, म्हणजे मग एकसारखं होईल. आणि ह्याच्यामध्ये 5 ते 7 दिवे अगदी आरामात होतात. आपण आज ह्याच्या करणार आहे उकडीचे दिवे, पण कणिक न वापरता मी तांदळाचं पीठ वापरणार आहे. याला तुम्ही ओपन मोदक पण म्हणू शकता. ज्यांना गहू चालत नाही तर त्यांच्यासाठी हा छान पर्याय आहे आणि चवीला पण खूप मस्त लागतात. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये बेलदोडे, केशर किंवा जायफळ घालू शकता, पण मी घालत नाही, कारण काय गूळ खोबऱ्याचाच असा एक छान स्वाद असतो ह्याला. तर आता हे काढून गार करत ठेवते आणि मग आपण पुढची कृती बघूया. थोडेच दिवे करायचे, त्याच्यामुळे जास्त भांडी मी करणार नाहीये. याच कढईमध्ये मी 1 वाटी पाणी घेतेय.
याच्यात घालूया थोडंसं मीठ, 1 चमचा लोणी घालतीये, तुम्ही तूप घातलं तरी सुद्धा चालेल. आणि 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याला हे जे तांदूळाचं पीठ आहे तर ते खूप जुन्या तांदूळाचं पीठ मी केलेलं आहे. घरीच छान धुवून स्वच्छ वाळवून आणि मग मी ह्याचं पीठ केलेलं आहे. तर ह्याला पाणी भरपूर लागतं, पण जर तुमचे तांदूळ नवीन असेल किंवा इंद्रायणी तांदूळ असतील तर त्याला सुद्धा पाणी थोडंसं कमी लागतं. तर तुम्ही अंदाज घेऊन घाला, आधी बरोबरीने घालायचं, नंतर जसं लागेल तसं गार पाणी आपल्याला तसंही मळायला लागतंच. तर तेव्हा आपण थोडंसं पाणी वापरून ही जी उकड आहे ही सैल करून घेऊ शकतो. आता ह्याला आधी एक अर्धा ते 1 मिनिट फक्त मी झाकण ठेवून वाफ काढणार आहे आणि मग नंतर थोडंसं त्याचं टेम्परेचर कमी झालं की मी याचे तुम्हाला दिवे करून दाखवते. एकीकडे बारीक गॅसवर मी पाणी गरम करत ठेवले. हा इडलीचा कुकर आहे आणि आता हे जे दिवे आहेत तर ते दिवे करून आपण ह्या इडली पात्रात वाफवून घेणार आहे. थोडा गार पाण्याचा हात घेऊन उकड ही छान आधी मळून घ्यायची. आता याचे आपण दिवे करून घेऊया. कणकेचे दिवे करायला सोपे जातात, पण ही उकड आहे हँडल करायला जरा थोडीशी किचकट असते, ठिसळ्या वगैरे जातात. छान मळून घेतली की मग काही होत नाही. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही दिवे करू शकता. प्रत्येक वेळेला दिवे केले की आपल्याकडे मुटके करायची पद्धत आहे, त्याचा <laughs> मला कारण माहिती नाही आहे, पण दिवे केले की त्याच्याबरोबर मुटके करायचे. आता हे सगळे दिवे आपण उकडून घेऊया. माझ्याकडे केळीचं पान आहे, त्याच्यामुळे याला तेल तूप लावायची काही गरज नाही आहे. स्वच्छ पुसून घेतलेलं आहे मी हे.
आता एक 10 ते 12 मिनिटं हे दिवे छान उकडून घ्यायचे. दिवे उकडून झाले की दाखवते तुम्हाला. तर मंडळी, हे आपले उकडीचे दिवे तयार आहेत. आता ह्याचा गरम असतानाच मस्त नैवेद्य दाखवणार आहे आणि याचा मी आस्वाद घेणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि यावेळेला कणकेपेक्षा जरा वेगळे दिवे करून बघायला हरकत नाही. आणि मी आधी जसं सांगितलं तसं हे ग्लुटेन फ्री दिवे आहेत, त्याच्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. धन्यवाद.